युवक राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष दानेश साखरे यांच्या वतीनं भव्य नेत्र तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन, 600 लाभार्थ्यांनी घेतला नेत्र तपासणी शिबिराचा लाभ. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील खोडशिवणी येथील ग्रामपंचायत परिसरामध्ये भव्य नेत्र तपासणी आणि रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. अर्जुनी मोरगाव नगरपंचायतचे नगरसेवक तथा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे गोंदिया जिल्हा उपाध्यक्ष गणेशभाऊ साखरे मित्र परिवाराच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी परिसरातील नागरिकांची नेत्र तपासणी करत ज्यांना चष्म्याची आवश्यकता आहे अशा नागरिकांना मोफत चष्मे वाटप देखील यावेळी करण्यात आलं. तर रक्तदान ही काळाची गरज असून हीच बाब डोळ्यासमोर ठेवून युवकांनी रक्तदान देखील केलं. या शिबिरामुळे अनेक नागरिकांना लाभ झाला असून लाभार्थ्यांनी दानेशभाऊ साखरे यांचे आभार मानले आहेत.
साखरे दानेश भाऊ साखरे आणि मित्रपरिवार तसेच खोडशिवनी ग्रामपंचायतच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी 11 तारखेला कार्यक्रम घेण्यात आलेला चष्मे वाटपाचा. आणि या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरातील जवळपास 15 ते 20 गावातील लोक एकत्र आले आणि त्यानिमित्तानं दानेश भाऊ साखरे तसेच मित्रपरिवारातर्फे या ठिकाणी चष्म्याचं वाटप करण्यात आलं. योग्य अशा व्यक्तींना डोळे तपासून त्यांना चष्म्याचं वाटप करण्यात आलं आणि रक्तदान शिबिराचं सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं आणि त्या ठिकाणी 10 ते 15 व्यक्तींनी रक्तदान सुद्धा केलं.
माझे नाव आहे योगिता हेमंत परशुरामकर. मी अंगणवाडी सेविका आहे. ह्या ठिकाणी ज्ञानेश्वर भाऊ साखरे मित्र परिवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि ग्रामपंचायत कार्यालय खोडशिवनी यांच्या संयुक्त विद्यमानाने ह्या ठिकाणी भव्य मोफत नेत्र तपासणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि सर्वांची मोफत तपासणी करून मोफत चष्मे वाटप करण्यात आलेले आहे. ह्या ठिकाणी ज्ञानेश्वर भाऊ साखरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ग्रामपंचायत कार्यालय खोडशिवनी यांचे मी आभार मानते.
Bureau report, SBN Marathi, Gondia Bhandara सोबत संकेत पवार.